आहे. मग त्यामध्ये लव जिहाद हाही प्रकार आढळतो. त्यानंतर गोहत्या, असे अनेक प्रकार भारतामध्ये घडतात. अशा अनेक समस्या आज भारतासमोर आवासून उभ्या आहेत. भारत देश आज त्रस्त झालेला आहे आणि म्हणून लव जिहाद विरोधात कायदा करण्यात यावा. लँड जिहाद म्हणजे बेकायदेशीर भूमी अतिक्रमण रोखण्यात यावी. गोहत्या बंदी करण्यात यावी. बघा, गोहत्येवर ती बंद करण्यात यावी. त्यानंतर धर्मांतर विरोधी कायदा करण्यात यावा. यासाठी, याच अनुषंगाने आणि याच पार्श्वभूमीवरती भारतातील विविध भागातील संत महंतांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 15 जून 2024, पडघा टोल नाका, तालुका भिवंडी, भव्य आणि दिव्य विशाल हिंदू सभेचं महाआयोजन केलेलं आहे. बघा, एक धर्मसभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला निमंत्रण देते आणि ग्रामस्थांना विनंतीही करते की आपणही त्या ठिकाणी त्या हिंदू धर्मसभेमध्ये सहभाग दर्शवावा, कारण आजच्या मानवाला याची गरज आहे. केवळ मानव नाही, हिंदूंना याची गरज आहे, कारण हिंदू आजही निद्रिस्त अवस्थेमध्ये आहेत. त्यांनी आता जागं व्हायला हवं, जागं व्हायला हवं. बघा, म्हणून हिंदूंनो, तुम्ही जागे व्हा, लढा, एकजुटीने संघर्ष करा, कारण आता ती वेळ आलेली आहे. कारण अब भी नहीं जागे तो कभी भी नहीं जागोगे. बघा, विचार करा, जागा, जागे व्हा, जागृत व्हा. मुळात आपण हिंदू आहोत, माता भगिनींसाठी आहे, गोहत्या थांबवण्यासाठी आहे, देव, देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आहे. मग आपण ते विसरलो नाही का? काय विसरलो बरं? देव देश अन धर्मापायी प्राण घेतलं हाती. घेतलं की नाही प्राण हाती? कोणी? मावळ्यांनी घेतलं ना, शिवबाचे मावळे. बघा, देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी प्राणाचं बलिदान केलं त्यांनी. मग आपण ते विसरलो का हो? विसरलो. बघा, आजही मला आठवतं, प्रसिद्ध गझलकार सुरेश भट यांचं गीत किती सुंदर आहे बघा. उषःकाल होता होता काळ रात्र झाली.